गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले तीन वाजून दहा मिनटं. आपण निघतोय. रिझर्वेशन काय नाही आहे आपल्याकडं, डायरेक्ट काम. आज किती होते बघूया. तर चार काड्या सी एन जी आहे. जाता जाता सी एन जी भरू आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. ओलाचं रिचार्ज तर मारलेलं आहे आपण, तर बाकीचे ॲप पण लॉग इन करू. बघा ही गाडी दिसते का स्विफ्ट, त्याला पुढच्या टायरला ज्या जॅमर लावलाय बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर इथनं पिकअप करायचा प्रयत्न केला असेल. मी नेहमी सांगत असतो व्हिडिओमध्ये, एअरपोर्टपासून पिकअप करायचा नाही, लक्षात ठेवा. जावा आपलं एक ट्रिप घेऊन येतो त्याच्यापेक्षा जास्त इथं पाचशे रुपये घेतात ती लोक. तर आत्ताची ट्रिप आपल्याला पिंपळे निलखच्या कॉर्नरपासूनच होती. मीटरप्रमाणे कस्टमरचं बिल तीनशे दोनशे एकवीस रुपये आलं त्यांना, मला दाखवलं, आणि अठरा किलोमीटर होतं. सो आपण कॉल केला, त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. कस्टमर थोडं नाही हो नाही हो बोलत होतं, पण आपण लोकेशनच्या जवळ होतो. सो त्यांना सांगितलं मी इथंच आहे तुमच्या इथं. तर त्यांना सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्यावर त्यांना ते पटलं, दाखवलं त्यांना गोष्टी सगळ्या ॲपमध्ये जाऊन. तर ॲग्री झालेत, ठीक आहे म्हणले, एवढं एक्सप्लेन कोण करत नाही म्हटलं, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले. त्याच्या आधी पण त्यांनी एक कॅब बुक केली होती, त्या कॅबवाल्याने तर फोनच नाही उचलले त्यांचे. सो तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये आपण घेतलेले एकवीस रुपयेप्रमाणे. तर आता इथनं आपण निघतोय. ट्रिप आता नाही आहे, तीनशे सव्वा तीनशे कॅब दाखवते उबेरला. तर मुश्किल आहे इथनं ट्रिप पडणं. एक पाच दहा मिनटं थांबू आपण पुढं, पडली ट्रिप तर ठीक, नाहीतर आपण पुढं निघतोय. आपल्याला एअरपोर्टला ट्रिप पडत नव्हती म्हणून आपण सर्कलला आलो. तर तिथनं ओलाला वाजली स्वारगेट दोनशे दहा रुपये. तर गेलो कस्टमरच्या लोकेशनला, तर दोघं जण होते. तर एक जे एका जणांनी मराठी माणूस होता, एक बाहेरचा होता कर्नाटक वगैरे. तर त्याला काय मराठी हिंदी येत नव्हती इंग्लिशमध्ये. तर त्याने त्याला हेल्प करून कॅब बुक करून दिली होती. तर त्यांना स्वारगेटला जायचं होतं आणि एकाला चाफेकर चौकात. तर स्वारगेटला याच्यासाठी जायचं होतं की त्यांना जायचं होतं नाशिकला, पण असं काही तिकीट वगैरे बुक नव्हतं केलं. त्यांना म्हटलं मग एक काम करा ना, त्यांना नाशिक फाट्याला सोडून तुम्हाला पुढे सोडतो म्हणलं चाफेकर चौकामध्ये. तर मीटरप्रमाणे ते पण घेतलं. तर त्यांना आधी स्वारगेटवाल्यांचं बिल एकशे नव्वद दोनशे झालं होतं, त्यांनी ऑनलाईन पेड केलं होतं, मला एकशे नव्वद दिले. तर आपण पाच सहा किलोमीटरच गेलो होतो. तर स्वारगेटला न जाता आपण डायरेक्ट खडकीत आल्यावर त्यांना ट्रिप बुक कंप्लीट केली. तर ती त्याचे एकशे नव्वद मिळाले आणि यांच्याकडनं चाफेकर चौकात सोडलं त्यांना. त्यांना बरोबर बस स्टॉपला सोडलं नाशिक फाट्याला, जिथं अशोका हॉटेल, जिथं नाशिकच्या गाड्या थांबतात, प्रायव्हेट कॅब, आर्टिका वगैरे प्लस बस वगैरे. तर त्यांना स्टॉपला सोडले तिथं आणि तिथून युटर्न घेऊन लगेचच आपण चाफेकर चौकात सहा किलोमीटर त्यांना सोडलं. तीनशे नव्याण्णव त्यांच्याकडनं घेतले. तर या एकोणीस किलोमीटरचे आपल्याला पाचशे नव्वद रुपये मिळाले. आधीचे तीनशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे तर चारशे अडुसष्ट वगैरे असं काहीतरी अर्निंग झाले.
तर आता इथून पुढं आपल्याला एक रिझर्वेशन आहे आता कसपटे वस्तीपासून सहाची. तर कस्टमरचं लोकेशन आले, तर आता सोसायटी एंटर करतो, कॉल करतो त्यांना, फ्लॅट नंबर वगैरे विचारतो. आणि एअरपोर्टचे आहे चारशे एकोणचाळीस रुपयांनी उबेरकडनं आपल्याला. तर चारशे रुपये तर आपल्याला नक्कीच मिळतील एकोणीस किलोमीटरचे, हे पण एकवीस रुपये रेट होते. तर आज सकाळपासून दोन एअरपोर्ट दोन मीटरप्रमाणे आणि एक रेट भेटला तो पण मीटरप्रमाणेच आहे, नऊ किलोमीटरचे एकशे नव्वद रुपये मिळाले. तर ठीक आहे, तिन्ही मीटरप्रमाणे झाले. आता ही चौथी ती पण मीटरप्रमाणेच आहे. तर ट्रिप पूर्ण झाल्यानंतर करतो अपडेट. आलोय आपण यार, बघा आणखीन एका गाडीला जजामर लावला इथं, प्रायव्हेट गाडी. तर इथनं पिकअप नाही करायचा. तर आपण इथं आता कस्टमरला सोडले, चारशे चाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले, चारशे एकोणीस रुपये आपल्याला दिलेत एकोणीस किलोमीटरचे. तर आता इथनं बघूया किती कॅब आहेत पुढं, आपण पुढं जातोय. पडली आपल्याला लगेच राईड आदित्य बिर्ला हॉस्पिटलच्या इथं कुठंतरी दाखवले, चारशे चाळीस का चारशे तीस असं काहीतरी दाखवले, बावीस तेवीस किलोमीटरचे. ठीक आहे, रेट थोडा कमी आहे, पण इथनं आता गुंतून बसण्यापेक्षा लगेच राईड पडली तर कशाला कॅन्सल करायची उबेरला. तर कस्टमरला कॉल केला, ऑलरेडी आहे त्या मॉलला, वेळ लागणार नाही. सो करूया कस्टमरला पिक आणि ट्रिप एंड झाल्यानंतर करतो कॉल. आदित्य बिर्लाच्या पुढं बघा ते राईट साईडला आदित्य बिर्ला हॉस्पिटल आहे, त्याच्या पुढं लेमन ट्री हॉटेल आहे, तिथं कस्टमरला ड्रॉप करायचं होतं. चारशे अकरा रुपये आपल्याला भेटलेत, ऑनलाईन पेमेंट होतं. आता इथनं वाजता ते ट्रिप पण खराडी वगैरे तेच आहे आणि रेट नाही येत. तर आपण आता ओला आणि रॅपिडो चालू करू, तिकडनं बघू काय मॅच होते. तर बहुतेक अठराशे रुपये आपला अर्निंग झाला असावं. तर बघूया नेक्स्ट ट्रिप पडल्यानंतर करतो अपडेट. आदित्य बिर्लापासून काय राईड पडत नव्हती, सो आपण कोकणे चौकात वाकड साईडला आलो, तिथं इडली वगैरे नाश्ता केला आणि तिथनं आपल्याला स्टेशनची राईड पडली. तीनशे सत्तर रुपये कस्टमरचं बिल झाले, तीनशे दोन रुपये आपल्याला दिलेत. तर एकवीसशे रुपयाचं आपलं काम झाले. नऊ वाजलेत, एकशे बावीस किलोमीटर गाडी चालली आहे, अर्धे टाकी सी एन जी आहे. तर आता इथनं बघू ओला उबेर वगैरे चालू करू सगळे ॲप आणि बघूया इथनं कुठे जातोय आपण. नेहरू नगरची होती कस्टमर, अलीकडेच उतरले दीड किलोमीटर. तर दोनशे एकाहत्तर रुपये बिल झाले, अडीचशे रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, साडेतेवीसशे रुपयाचं आपलं काम झाले. आणि बघू आता इथून कुठं जातोय आपण. किती वाजलेत? सव्वा दहा. सव्वा दहा वाजता आपलं साडेतेवीसशेचं काम झालंय. गाडी चालली एकशे अडतीस किलोमीटर, चार काड्या सी एन जी आहे आपल्याकडं आणखी. तर आणखी काम होऊ शकतं आपलं, नाही असं नाही. तर बघू आता इथं कुठं जातोय.
मला ब्लड डोनेट करायचे. आता तेच मित्राशी एका तेच बोलत होतो का मी तीन तीन महिन्याला ब्लड डोनेट करत असतो. तर यावेळेस थोडासा गॅप झालाय, दोन आठवडे जास्त झाले, तीन महिने होऊन. तर आज लवकर उरकले तर असा विचार करतोय त्यावर. पण आता जिम पण लावली, याच्या आठ दिवस झाले. चार वाजता मी जिमला जात असतो. तर लगेच ब्लड डोनेट केल्यानंतर दोन तीन तासानंतर जिमला जावं का नाही जावं थोडं डाऊट आहे, नाही तर मग आल्यानंतर वगैरे जाता येईल. तर ते स्टेपनीचं काम इथं कुठं होतंय का बघून घेतो. एक तर टायर टायर बदलून टाकतो स्टेपनीचा, असं काहीतरी करून घेतो, हे तरी काम करून घेतो. आणि एक पुढचा हेडलाईटचा एक बल्ब गेला एका साईडचा, तो तरी चेंज करून घेतो. मग आज उरकले लवकर ते ह्या दोन गोष्टी करून घेतो आणि जाताना मग सी एन जी पण भरून घेतो, म्हणजे मग सकाळची कामं आपली डायरेक्ट सुरू होतील. तर ठीक आहे, पडली राईड तर आपण ट्रिप करू, ट्रिप करूया कंटिन्यू, नाही तर मग आपण साडेतेवीसशे रुपयाला थांबतोय आजचा दिवस, बघूया. आता मी जाता जाता असाच हिशोब करत होतो, तर अठराशे रुपयाचं आपलं काम झाले दोन्ही मिळून, एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि सातशे बावीस रुपये. तर अठराशे रुपयाचं काम आपलं ॲपमध्ये झालंय आणि आपण meter घेतल्यामुळं आपलं तेवीसशे पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये पाचशे अठ्ठावन्न रुपये काम आपलं एक्स्ट्रा झाले. म्हणजे तेवढ्याच कामाचे meter rate घेतल्यामुळं पाचशे अठ्ठावन्न रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळालेत. एक्स्ट्रा म्हणजे आपल्या हक्काचे पैसे ते आपण मागून घेतलेत कस्टमरकडनं. तर होतंय meter, फक्त योग्य वेळी योग्य टाइम फक्त तुम्ही कस्टमरला मॅच करा, बरोबर काम होते.